जोरात आणि कुठल्याही परिस्थितीत खासदार करायचं आपल्याला सगळ्यांना स्वीकारायची ही लढाई जी काय आज आपण लढतोय ही लढाई छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार छत्रपती शाहू महाराजांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार सावित्रीबाई फुलेंचा विचार हा विचार खासदार म्हणून संसदेत पाठवायचं काम आपल्याला भविष्यकाळ त्या ठिकाणी करायचं ते नंतर वाटप करेल राजा हे बा संसदेत पाठवायचं काम आपल्याला करायचं आहे आणि हे काम करत असताना या ऐतिहासिक चौकामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये अनेक सभा झाल्या अनेक वेळा आपण सभेच्या निमित्ताने एकत्रित आलो सभा घेत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला राजश्री शाहू महाराजांचा उल्लेख आपण या चौकामध्ये केला सर्व महामानवांचा उल्लेख आपण या चौकामध्ये केला त्यांच्या नावान आपण मत घेण्याचं काम अनेकदा या चौकामध्ये केलं आणि म्हणून मी म्हणलो की आजची ऐतिहासिक सभा एवढ्यासाठीच आहे की खुद्द शाहू महाराज आज उमेदवार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी लाभलेलं आहे हे आपलं भाग्य आहे क्या आज शाहू महाराज स्वतः उमेदवार म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आणि म्हणून आपली जबाबदारी येणाऱ्या भविष्य काळात मोठी असणार आहे आपली जबाबदारी मोठी असणार आहे राजश्री शाहू महाराजांनी या कोल्हापूर जिल्ह्याला जीवदान दिलं खऱ्या अर्थाने या कोल्हापूर जिल्ह्याला आधार देण्याचं काम राजश्री शाहू महाराजांनी त्या काळामध्ये राधानगरी भवन बांधून त्या ठिकाणी केलं या परिसरामध्ये मला वाटते सगळे प्लॉट मला वाटते पंचवीस रुपये नजराण्या महाराजांनी त्या काळामध्ये दिले कट्यानी पार्क मध्ये जागा किती दिली शंभर एकराच्या ओळख जागा ही कट्यानी पार्क मध्ये दे, समाजाला देण्याचं काम त्या काळामध्ये राजश्री शाहू महाराजांनी केलं या जिल्ह्यातला एक समाज कुठलाही वंचित राहिला नाही प्रत्येक समाजाला आधार देण्याचं काम राजश्री शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केलं आणि विद्यमान शाहू महाराजांनी देखील तेच पुण्याचं काम तेच चांगलं काम सातत्यानं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे आत्ताच्या विद्यमान शाहू महाराजांनी चिखलीला ज्यावेळी पूर आला पंच्याऐंशी जणी पूर आला चिकलीला सगळं पाण्यानं वेळलं होत त्यावेळी स्वतःची शंभर एकर जागा सोनतळीला मोफतपणे लोकांना देण्याचं काम शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं आज आम्ही बांधाला बांध आम्ही एक फूट कुणाला देत नाही घराची पायरी पुढं जरा वाढली तरी आम्ही एकमेकाला त्या ठिकाणी जागा देत नाही परडे तिकडे तिकडं झालं तरी आमचे भांड होतात इथं शंभर एकर जागा शाळे महाराजाने अशीच लोकांना देण्याचं काम त्या ठिकाणी केलं कधी त्याची चर्चा केली नाही कधी लोकांना सांगितलं नाही की या जागा मी दिलेल्या कारण की हा वारसा त्यांच्या पाठीमागा आहे दातृत्वाचा वारसा त्यांच्या पाठीमाग आहे आम्ही घरात आला एखादा तर आम्ही पाच वेळा विचारतो चहा पिणार का चहा ठेवाय का आम्ही आत जात नाही पाच वेळा विचारतो पावना आहे म्हणतो नाही त्या लवकर अशी आमची परिस्थिती हिता मात्र शंभर एकर जागा त्याला जागा परवा घडीग्रज मध्ये गेलो सोळाशे शेतकऱ्यांना सोळाशे एकर जागा ही सोळाशे शेतकऱ्यांना शेकडो एकर जागा ही शाहू महाराजांनी दिली त्यांना सुद्धा माहित नाही ती जागा दिलेली आहे आता निवडणुकीला आल्यावर ते शेतकरी म्हणले साहेब आम्ही जगतोय आमचं पोट भरतोय ते फक्त तुम्ही दिलेल्या जागेमुळे आम्ही जगतोय हे तिथे जाहीर सभेमध्ये त्या सोळाशे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं ही यादी मी वाचत बसलो तर उद्याचा सूर्य उगवेल एवढं मोठं कार्य शाहू महाराजांनी त्यावेळी केलं आणि आत्ताच्या शाहू महाराजांनी देखील तोच कार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आज विरोधातली मंडळी वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी बोलतात त्यांना ते बोलण्याची बोलत असताना हा इतिहास त्यांनी बघितला पाहिजे ज्यावेळी शाहू महाराज उमेदवार म्हणून उभे राहिले त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्ही बोलणार नाही आम्ही काय बोलणार नाही परंतु नंतर लक्षात आलं की वातावरण आपल्या बाजूने नाही आहे वातावरण महाराजांच्या बाजूने आहे आणि मग काही ना काही गोष्टी महाराजांच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे कोल्हापूरची जनता स्वाभिमानी आहे कोल्हापूरची जनता अभिमानी आहे अस्मिता जपणारी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान शाहू महाराजांचा अपमान हे कदापि सहन करणार नाही ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल ही भूमिका आपल्याला येणाऱ्या सात तारखेला घ्यावी लागेल की आमच्या मातीतलं व्यक्तिमत्व आमच्या मातीतली अस्मिता ही दिल्लीमध्ये खासदार म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे आम्हाला अभिमान वाटणार आहे ज्यावेळे आम्ही राज्यामध्ये फिरू देशामध्ये फिरू त्यावेळेस आम्ही अभिमानाने सांगणार आहे माझं एक मत हे शाहू महाराजांना गेलेलं आहे खासदार करण्यासाठी गेलेलं आहे हे पुन्हाच काम करायची संधी आपल्याला येणाऱ्या सात तारखेला मिळणार आहे ही संधी अशी आपल्याला कधी मिळणार नाही ही संधी आपल्याला पुढे चालून आलेली आहे या घरातल्या माणसांनी कधी अपेक्षा ठेवली नाही लोकांच्या घरात मला काहीतरी द्यावं मला काहीतरी मिळावं अशी अपेक्षा कधी या गादीने या ठिकाणी ठेवली नाही आज पहिल्यांदा आपली जबाबदारी ज्यावेळी शाहू महाराज या निवडणुकीमध्ये उभे राहतात नजरेने राज्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शाहू महाराजांचं कर्तृत्व आपल्याला बघायला मिळते आपण साध एखाद्याला अडचणीमध्ये मदत केली तर आपण ताबडतोब आभार मानतो हजार दोन हजार रुपये उसने घेतले तरी आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी आभार मानतो घरात पाहुणा आला साखर संपली असेल तर मागच्या दारात आम्ही वाटीवर साखर आणतो दुसऱ्या दिवशी परत करतो करतो का नाही करतो दूध संपलं असलं पाहुणा आला तर आम्ही दूध जाऊन पलीकडं आणतो हवेच कब्बर आणि दुसऱ्या दिवशी कब्बर दूध माझ्या भगिनीचं परत करतो इथं तर शाहू महाराजांचे उपकार एवढे आहेत आपल्या कोल्हापूरमध्ये आपण किती परत फेड करावी तेवढी कमी आहे आणि आपली जबाबदारी तुमची आमची नैतिक जबाबदारी या आणि देशातले दे लोक कोल्हापूरकरांच्या कोल्हापूरकर काय का का निर्णय घेत त्याची वाट बघतायत की ज्या शाहू महाराजांनी एवढं मोठं कार्य केलं त्यांना ला किती लाखाच्या मतानं कोल्हापूरकर निवडून देतात हा बघणार आता देश बघणार आहे आपला निर्णय बघणार आहे ಕಿ ಕಿ ಲಖೋಡಿ ಜವಾಬ್ದಾರ ಚೌದ ದಿವಸ ರಾತ್ ವೈರ್ಯ ಆ ಸಭಾ ಬಗ್ आपलं तोटबंदी आपली आहे चारू बाजूने पारा चांगला ठेवा कुठे रात्री ला लागलं तर बंटी पाठीने तर काटी घेऊन यावं तयार कसली करताना <ण्दागा> कुठली अडचण आली काही अडचणी आल्या दबावाच राजकारण कुठं आलं मला जाहीरपणे या चौकातून या ठिकाणी सांगायचं आहे विरोधकांना सांगायचं आहे तुम्ही तुमचा प्रचार करा माझी हरकत नाही आमचा प्रचार करणाऱ्याच्या अडव जायचा प्रयत्न केला तर बंटी पाटला बरोबर गाठ आहे हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो हे जाहीरपणे सांगतो निवडणूक चौदा दिवसात होईल चौदा दिवसानंतर सात तारखेनंतर ज्यांच्यासाठी तुम्ही जे काय करताय ते तुमचा फोन सुद्धा उचलणार नाही परंतु सात तारखेनंतर मात्र बंटी पाटील आणि मी असणार आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा हो। प्रचार करा माझी त्याला हरकत नाही आपल्या पार्टीचा प्रचार करावा आमची त्याला ना नाही लोकशाहीमध्ये प्रचार करायला ना नाही परंतु आमच्या में प्रचार करत असताना कोण जर आडवा येत असेल कोण जर वेगळी भाषा वापरत असेल तर मी सुद्धा पंचवीस वर्ष या मातीत कसलेला पैलवा नाही कुणाला चितपट कधी करायचं हे नक्की या ठिकाणी सांगतो माझ्या ना नादाला इतक्या कुठल्याही लागू नये हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढूया चांगल्या पद्धतीने लढूया शाहू महाराजांचा विचार लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण या ठिकाणी करूया माझ्या कार्यकर्त्यांना देखील विनंती आहे संयमानं आपण निवडणूक लढवूया शांततेने ही निवडणूक लढवूया आपला विजय पक्का आहे विरोधकांच्या पायाची वाळू घसरत चाललेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न इथं गल्ली गल्लीमध्ये होण्याची शक्यता पुढच्या चौदा दिवसामध्ये नाकारता येत नाही लोकांच्या समोर जावा शाहू महाराजांचा विचार लोकांच्या काम करा विरोधकांना आल्यानंतर माझी मिरवणूक काही करायचं नाही फक्त सिलेंडर आणून बाहेर ठेवायचं फक्त सिलेंडर आणून बाहेर ठेवायचा चारशे रुपयाचा सिलेंडर आता कितीला अकराशे <laughs> कुणाच्या काळात झाला कुणाच्या जोरात बोला हेही मोदीजी की गॅरंटी आहे चारशेचा सिलेंडर बाराशे वर झाला हीच गॅरंटी या ठिकाणी महागाई वाढली का कमी झाली जोरात बोला मला ऐकू येत नाही महागाई वाढली कुणाच्या काळात वाढली मोदींच्या काळात वाढली मग गॅरंटी कसली दिली मोदी साहेबांनी महागाईची गॅरंटी दिली आज खताचं टिक्का खताच फोटो शेतकऱ्यांना मिळते चारशे रुपयाचा डीएपी बाराशे रुपयावर गेलं त्याच्यावर फोटो मोदी साहेबांचा सा आहे अधिकारी आम्हाला सांगतात की आमचा संबंध नाही ज्यांनी खताचा दर वाढवला त्यांचा फोटो आम्ही टाकला आता धान्याच्या ह्याच्यावर पण फोटो आलाय मला वाटते आलं ना हा म्हणजे इकड डाळीचा दर वाढवायचे इतर दर वाढवायचे आणि दुसऱ्या बाजूला मोफत धान्य दिलं म्हणून सांगायचं हा दुतोंडीपणा हा भाजपच्या मंडळींचा सगळं सत्य असेल बेरोजगारी वाटली असेल दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं होत्या मोदी साहेबांनी त्या दोन कोटी मध्ये या इथं बसलेल्या दहा हजार लोकांपैकी कुणाला नोकरी लागली असेल तर हातवर करा जोरात बोलावं मी सगळ्यांना भिकारी केलं म्हणतात मोदींना सर दोन कोटी नोकऱ्या कुणाला लागल्या का नाही लागल्या पंधरा लाख खात्यावर आल्या का सांगितलं होतं की नाही पंधरा लाख देणार पंधरा लाख खात्यावर देणार म्हणून सांगितलं ते पंधरा लाख ना आले नाहीत दोन कोटी नोकऱ्या आम्हाला मिळाल्या नाहीत मग दहा वर्ष कारभार काय केला तर कारभार फक्त अडाणी आणि अंबानीसाठी केला गरीबांसाठी हा कारभार या ठिकाणी झाला नाही गरीबांसाठी कारभार झाला नाही एका बाजूला बँकेमध्ये अकाउंट उघडा म्हणून लोकांना सांगितलं मी आकडेवारी तुम्हाला शांतपणे सांगतो थोडा ऐकून घ्या सगळ्यांना बँकेत खाती काढायला सांगितले आणि बँकेत खाती काढल्यावर किमान दोन हजार रुपये किमान तीन हजार रुपये किमान एक हजार रुपये खात्यावर ठेवलेच पाहिजेत असा कायदा झाला आणि ज्यांच्या खात्यावर एक हजार पेक्षा कमी असेल एक रुपया तर ते पैसे बँकेने जप्त केले असे पैसे या देशामध्ये एकवीस हजार कोटी जप्त केले किती कुणाचे पैसे तुमचे पैसे एकवीस हजार कोटी रुपये हे जप्त केले अंबानींची एक कंपनी होती रिलायन्स नावाची कंपनी माझ्या तरुण मुलांना मुलींना गुगल करून बघा म्हणून सांगा एक्केचाळीस हजार कोटी कर्ज होत त्याच्या किती एक्केचाळीस हजार कोटी शून्य संता का गुणाला नाही एक्केचाळीस हजार कोटी रुपये कर्ज होत ती कंपनी अडचणीत आली ती कंपनी विकली बँकेचं कर्ज असताना किती कोटीला विकली चारशे पंचावन्न कोटीला म्हणजे दहा रुपयाचा माल एक पैशाला दिला